संपूर्ण भारतात सध्या एकच चर्चा आहे की पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथे एका प्रशिक्षण घेणाऱ्या महिला डॉक्टरच्या बलात्कारानंतर निर्घृण हत्या करण्यात आली आहे. असे म्हटले जात आहे की या घटनेमागे ड्रग्ज आणि सेक्स रॅकेटचा हात असू शकतो. प्रश्न असा आहे की ही महिला डॉक्टर या रॅकेटसंबंधी काही गुपिते जाणत होती का? आपण आज या घटनेची सखोल माहिती करून घेऊया. सीबीआयने थ्री डी लेझर स्कॅनरच्या मदतीने काही ब्लूप्रिंट्स त्या सेमिनार हॉलमधून मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून हे स्पष्ट होईल की संजय राय अतिरिक्त व्यतिरिक्त त्या सेमिनार हॉलमध्ये आणखी किती लोक उपस्थित होते जेव्हा या महिला डॉक्टरची हत्या झाली. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेजच्या चौथ्या इमारतीच्या सेमिनार हॉलमध्ये एका एकतीस वर्षीय महिला डॉक्टरचे, जी पी जीच्या दुसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी होती, तिचे अर्धनग्न अवस्थेत प्रेत सापडले. ज्याने सर्वप्रथम हे प्रेत पाहिले तो व्यक्ती इतका घाबरला की जोरजोरात ओरडा आरडा करू लागला. त्याच्या किंकाळ्या ऐकून तेथील इतर कर्मचारी त्वरित घटनास्थळी जमा झाले आणि एकमेकांमध्ये चर्चा सुरू झाली. जेव्हा त्या महिला डॉक्टरच्या कुटुंबाला या घटनेची माहिती दिली जाते तेव्हा त्यांना सांगितले जाते की त्यांच्या मुलीची अचानक प्रकृती खालावली आहे आणि त्यांना शक्य तितक्या लवकर यावे लागेल. हे ऐकून पालक हैराण आणि चिंताग्रस्त होतात, कारण रात्री अकरा वाजता त्यांची मुलगी पूर्णपणे ठीक होती आणि ती त्यांच्याशी फोनवर बोलली देखील होती. मग आता अचानक असे काय घडले की तिची प्रकृती इतकी खालावली की त्यांना त्वरित बोलावले जात आहे. आई वडील वारंवार फोन करत होते, पण त्यांना कोणतेही स्पष्ट उत्तर मिळत नव्हते. खूप वेळानंतर जेव्हा फोन उचलला जातो तेव्हा त्यांना सांगितले जाते की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. हे ऐकून त्या महिला डॉक्टरच्या आई वडिलांना मोठा धक्का बसते आणि ते तातडीने हॉस्पिटलला पोहोचतात. तिथे पोहोचल्यावर ते आपल्या मुलीला पाहण्याचा प्रयत्न करतात, पण मेडिकल कॉलेजचा स्टाफ त्यांना तसे करण्याची परवानगी देत नाहीत. असे सांगितले जाते की त्या म डॉक्टर महिला आई वडिलांना जवळपास तीन तासापर्यंत आपल्या मुलीला भेटण्याची परवानगी दिली गेली नाही. त्यांना सतत प्रतीक्षा करायला लावली गेली, ज्यामुळे त्यांची चिंता आणखीनच वाढली. जेव्हा शेवटी ते आपल्या मुलीला पाहतात तेव्हा ती अर्धनग्न अवस्थेत रक्ताने माखलेली दिसते. हे हृदयद्रावक दृश्य पाहून आई वडील अतिशय व्यथित होतात. ही घटना सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होते आणि संपूर्ण देशात यावर संताप उसळतो. डॉक्टरांनी वेगवेगळ्या शहरांमध्ये या घटनेच्या विरोधात निदर्शने केली आणि या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली. कोलकाता पोलिसांनी या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात केली आणि मृतदेहाजवळून एक ब्लूटूथ डिव्हाइस जप्त केले. जेव्हा ब्लूटूथची जुळवाजुळव केली गेली, तेव्हा ते संजय रॉय नावाच्या व्यक्तीशी संबंधित आढळले. संजय रॉय कोलकाता पोलीस कल्याण बोर्डाचा सदस्य होता आणि तो या हॉस्पिटलमध्ये नेहमी रुग्णांना आणण्यासाठी आणि घेऊन जाण्यासाठी येत जात असे. संजय रॉयने आपल्या गुन्ह्याची स्वतः कबुली दिली, परंतु प्रश्न असा आहे की त्याने हे कबूल कोणत्यातरी दबावाखाली दिली का किंवा कोणाला वाचवण्यासाठी त्याने संपूर्ण आरोप स्वतःवर घेतला. पोलिसांच्या तपास प्रक्रियेवर देखील अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत, कारण असे मानले जात आहे की पोलीस काही पुरावे नष्ट करण्याचा किंवा हे प्रकरण दबण्याचा प्रयत्न करत आहेत. जेव्हा संपूर्ण देशात या प्रकरणावर संताप व्यक्त होतो, तेव्हा या घटनेच्या चौकशीची जबाबदारी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सी बी आयकडे सोपवली जाते. सी बी आयने चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्याच रात्री चौदा आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान जवळपास अकरा वाजून बारा मिनिटांनी मोठ्या संख्येने लोक एकत्र येतात. त्यांचा उद्देश होता की ते शांततापूर्ण मोर्चा काढतील, मग तो कॅन्डल मार मोर्चा असो किंवा मोबाईलच्या टॉर्चच्या माध्यमातून. पण जमाव इतका मोठा होता की परिस्थिती त्यांच्या हाताबाहेर जाते. काही उपद्रवी लोक गर्दीत सामील होतात आणि हॉस्पिटलच्या आत घुसून इमर्जन्सी वॉर्डमध्ये तोडफोड करायला सुरुवात करतात, ज्यामुळे खूप नुकसान होते. या सर्वांमुळे हे स्पष्ट होते की त्यांचा हेतू तिथे असलेले पुरावे नष्ट करण्याचा होता. तथापि सी बी आय या प्रकरणाला गांभीर्याने घेतले आहे. जेव्हा कोलकाता पोलिसांनी संजय रॉयला अटक केली, तेव्हा त्याने आपले कपडे धुतले होते, पण आपल्या बुटांना धुण्यास तो विसरला, ज्यात रक्ताचे डाग सापडले. सी बी आयने त्या डागाचा डी एन ए नमुन्याशी ताळमेळ लावण्याचा प्रयत्न केला. पोस्टमॉर्टम अहवालातून असे समजते की महिला डॉक्टरच्या शरीरावर डोक्यापासून पायापर्यंत अनेक ठिकाणी मारहाणीचे निशाण होते आणि त्यांच्या मानेला फ्रॅक्चर झाले होते. तसेच शरीराच्या इतर भागांमध्येही गंभीर जखमा आढळल्या. त्या महिला डॉक्टरच्या डोळ्यात, तोंडात आणि प्रायव्हेट पार्टमध्ये रक्तस्राव होत होता. पोस्टमॉर्टम अहवालात हे देखील नमूद केले आहे की त्यांच्या प्रायव्हेट पार्टमध्ये एकशे एकावन्न एम जी वीर्य आढळले, जे एका पुरुषाचे नसून तर एकापेक्षा जास्त लोकांचे असू शकते. सी बी आयने या प्रकरणाचा कसून तपास हाती घेतला आणि या दिशेने पुढे जात आहे. याच्यापुढे या प्रकरणातील आणखी कोणते तथ्य लपवले गेले आहेत हे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच दरम्यान टी व्ही नाईन नावाच्या न्यूज चॅनलवर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतो, ज्यात दावा करण्यात आला आहे की ही ऑडिओ क्लिप एका महिला डॉक्टरची आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये असे सांगितले जाते की आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रात्री जेव्हा ही महिला डॉक्टर सेमिनार हॉलमध्ये झोपायला जात होती तेव्हा काही असामान्य झाले. सामान्यतः या सेमिनार हॉलमध्ये अनेक डॉक्टर आराम करण्यासाठी जात होते, पण त्या रात्री फक्त या एकतीस वर्षीय महिला डॉक्टरला तेथे जाण्याची परवानगी देण्यात आली. इतर डॉक्टरांना सांगितले गेले की तेथे कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे, त्यामुळे कोणीही तिथे जाऊ नये. त्या रात्री या महिला डॉक्टरने तिच्या अन्य का सहकार्यासोबत बसून जेवण केले. जेवणादरम्यान या महिला डॉक्टरचे तिच्या सहकार्याशी कोणत्यातरी गोष्टीवर वाद झाला. त्यानंतर तिचे चारही सहकारी दारू पिण्यास सुरुवात करतात. जेव्हा ही महिला डॉक्टर सेमिनार हॉलमध्ये आराम करत होती तेव्हा ते चार जण तिथे पोहोचले आणि तिच्यावर खूप वाईट प्रकारे हल्ला केला. त्यांनी तिच्या शरीराच्या विविध भागांना इजा करण्याचा प्रयत्न केला आणि तिला मारण्याचा प्रयत्न केला. दावा केला जातो की याच दरम्यान त्या महिला डॉक्टरचा मृत्यू झाला. की त्या रात्री संजय रॉय, जो कोलकाता पोलीस कल्याण बोर्डाचा सिव्हिक वॉल व्हॉलेंटियर होता आणि हॉस्पिटलमध्ये नेहमी येत जात होता, दारू प्यायला होता, त्याला संदेश दिला की सेमिनार हॉलमध्ये त्याच्यासाठी काही ठेवले गेले आहे. संजय रॉयची आदत होती की तो नेहमीच व्हिडिओ पाहतो आणि सेक्स वर्करकडे जातो. जेव्हा तो सेमिनार हॉलमध्ये पोहोचतो तेव्हा त्याला तिथे त्या महिला डॉक्टरचा मृतदेह सापडतो. या ऑडिओ क्लिपमध्ये असा दावा केला जात आहे की संजय रॉयने या पूर्ण घटनेचे निरीक्षण केले आणि नंतर काही कारणास्तव तिथून निघून गेला. प्रकरणाच्या तपासादरम्यान या ऑडिओ क्लिपसंबंधी प्रश्न उपस्थित होत आहे, कारण यातील तपशील काही पुराव्यासोबत जुळतात. सीबीआयही या ऑडिओ क्लिप आणि यांच्या तथ्यानुसार तपास करत आहेत. या एकतीस वर्षीय डॉक्टर महिलेसोबत घडलेल्या या घटनेने संपूर्ण देशाला धक्का दिला आहे. असे सांगितले जात आहे की डॉक्टरला जोरमार जोरदार मारहाण केल्यावर तिची हत्या करण्यात आली आणि या दरम्यानच तिच्यावर बलात्कार झाला असावा. घटनेनंतर हॉस्पिटलच्या स्टाफने डॉक्टरच्या पालकांना रात्री उशिराने सूचना दिली की त्यांची मुलगी अस्वस्थ आहे, पण जेव्हा पालक हॉस्पिटलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना तीन तीन तास त्यांच्या मुलीला भेटण्याची परवानगी देण्यात आली नाही. शेवटी जेव्हा त्यांना मुलीचा मृतदेह पाहायला मिळाला तेव्हा ती अर्धनग्न अवस्थेत आणि रक्ताने माखलेली होती. हा दृश्य पाहून पालक अत्यंत दुःखी झाले. या घटनेनंतर सोशल मीडियावर हे प्रकरण वेगाने व्हायरल झाले आणि देशभरात विरोध प्रदर्शन सुरू झाले. डॉक्टर आणि सामान्य जनता या क्रूर अपराधाच्या कडक चौकशीची मागणी करू लागले. पोलिसांनी प्राथमिक तपासात संजय रॉय नावाच्या व्यक्तीला अटक केली, जो कोलकाता पोलीस कल्याण बोर्डाचा सदस्य आहे. तथापि संजयने या हत्येचा गुन्हा स्वीकारला असला तरी हा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे की तो कोणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा कबूल करतोय का? या प्रकरणाची तपासणी आता सीबीआयकडे सोपवली गेली आहे. तपासादरम्यान एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, ज्यात दावा करण्यात आला आहे की डॉक्टरची हत्या होण्यापूर्वी काही अन्य लोक तिथे उपस्थित होते आणि हे एक नियोजित अपराध असू शकते. या ऑडिओ क्लिपची सत्यता तपासली जात आहे. याशिवाय दोन हजार एकमध्ये या कॉलेजच्या एका विद्यार्थ्याच्या संदिग्ध मृत्यूचं एक जुनं प्रकरण चर्चेत आले आहे. त्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूच्या वेळीही या कॉलेजमध्ये सेक्स आणि ड्रग्ज रॅकेट चालवण्याच्या चर्चा झाल्या होत्या, पण ठोस पुरावे मिळाले नव्हते. आता हे प्रकरणही पुन्हा चर्चेत आले आहे. सीबीआय या संपूर्ण प्रकरणाची गहन तपासणी करत आहे आणि तपासून पाहत आहे की या हत्येमध्ये कोणकोणते लोक सहभागी आहेत आणि किती गुपित रहस्य कॉलेजच्या या भिंतीत अजूनही लपलेले आहेत. या घटनाक्रमाचा उद्देश कोणालाही दुःख देणे नाही, तर या घटनेविषयी जागरूकता निर्माण करणे आहे. या प्रकरणाची खरी सत्यता समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून दोषींना योग्य शिक्षा मिळू शकेल आणि अशी घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल की त्या महिला डॉक्टरला न्याय मिळायला हवा, तर तुम्ही या व्हिडिओला आपल्या नातेवाईकात, मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि गुन्हेगाराला काय शिक्षा करायला पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.